अहिल्यानगर मध्ये संतप्त मुस्लिम समाज रस्त्यावर नगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावर संतप्त मुस्लिम समाजाचा रास्तारोको आंदोलन सुरू आहे मुस्लिम समाजाचे धर्मगुरू मोहम्मद पैगंबर यांच्या नावाची विटंबना केल्याप्रकरणी मुस्लिम समाज संतप्त कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल एक संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात नगर शहरात तणावपूर्ण शांतता बुंद्या बुंद्या माझा बुंद्या बुंद्या बुंदा ऐक बुंद्या बुंद दिसाना तुझा था। था। ए, आ, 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 आज सकाळी कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये रोडवरती रांगोळी काढल्या जे रांगोळी काढलेली होती त्या रांगोळीच्या वरून मुस्लिम समाजाच्या लोकांनी त्याच्यावरती आपत्ती दाखवलेली होती आणि त्यावरून एक गुन्हा नोंद केलेला होता आणि ज्याने रांगोळी काढलेली होती त्याच्या विरुद्ध त्याला अरेस्ट पण केलेलं होतं त्यानंतर काही मुस्लिम लोक जे आहे कोटला या ठिकाणी जमा झाले आणि त्यांनी रस्ता रोको केलेलं होतं त्यांना तिथून निघून जाण्याचं आपण सूचना केली त्यांना विनंती केली आणि तरी सुद्धा ते तिथून निघून जात नव्हते त्यातल्या काही लोकांनी जे आहे दगडफेक सुरू सुरू केली त्यानंतर पोलिसांनी बळाचा वापर केलेला आहे आणि जो जमाव आहे तो पांगवलेला आहे आणि त्यानंतर त्यामधील काही लोकांना ताब्यात घेतलेला आहे पुढील कारवाई पोलीस करत आहे रूपानं जर आता नवरात्र उत्सवाचा कालखंड सुरू आहे आणि हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र उत्सव आपले गणेश उत्सव असतील नवरात्र उत्सव असेल दीपावली असेल दशरा असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्सव असेल हे आपण सर्वजण अत्यंत धार्मिक भावनेने आणि एक चांगल्या विचारने आपण करत असतो पण आज कुठेतरी आपण पाहतो की वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळे बोर्ड पाहायला मिळतात पलक पाहायला मिळतात हरकत नाही ज्याला लावायच्या लावा, लावा पण कुठंतरी आव्हान देणारा मजकूर नसावं आणि विशेषतः पोलीस स्टेशनच्या बाहेर आपल्याला काही बोर्ड पाहायला मिळतात आणि अशा प्रकारचे बोर्ड आहेत त्या बोर्डवरती जर आपण मजकूर पाहिला तर त्या बोर्डवरती असं लिहिलं आहे की मेरा घर जला जो कोई शिकवा ना होगा मुझे कत्ल कर दो बदला ना होगा मगर शाह ने मोहम्मद पर कोई बात आई तो सिर्फ तलवार उठेगी समझौता ना होगा तलवार वगैरे आपण लोकशाही मध्ये राहतो संविधान आहे भारताला संविधान आहे तलवार उठणे हे संविधान मध्ये कुठले प्रकारे मान्य होत नसत पण अशा जर पद्धतीने कोणी आव्हान दे पण पोलीस स्टेशन मधील पुलिस स्टेशन च्या गेट च्या बाहेर आपोळडे हे काढण्या करता देखील पोलीस प्रशासनाचे काही कर्मचारी असतील महानगरपालिकेचे काही कर्मचारी असतील ने सुद्धा त्याच्या गेलेले होते पण ते बोर्ड असे काढलेले नाहीत आणि ते काढलेले नसताना याच्यावर का काढले नाहीत कोणामुळे काढले नाहीत कोणाचा फोन आला काय झाले हे देखील जनतेसमोर हे सगळं गोष्टी आल्या पाहिजेत पण आज संपूर्ण या बाबतीमध्ये आपण पाहतो की कुठंतरी एखाद्या व्यक्तीने आज छत्रपती ह्या शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान जे आहे त्याच्याबद्दल दुर्गा माता तोडचं आयोजन केलं जातं त्यामध्ये कुणी काही त्याच्या पद्धतीने जर ह्या आव्हानाला जर काही केलं असेल आणि तो आरोप जो संशयित आहे तर संशयितला पोलिसांनी सकाळच्या वेळेला ताब्यात जी घटना समोर आल्या समोर घेतल्यानंतर देखील आरोपी जो संशयित जो आहे ताब्यात घेतल्यानंतर देखील रस्ता रोको करण्याची काही आवश्यकता नव्हती पण कुठंतरी शहराला भेटीस धरायचं तो पुण्यावरनं छत्रपती संभाजीनगरला जाणारा महाराष्ट्रीय महामार्ग आहे तो अडवायचा पोलीस प्रशासनाला भेटीस धरायचं तिथं असंही माहिती मिळतीय की पोलीस प्रशासनासोबत धक्काबुक्की करण्यात आली मग हे जे काही प्रकार आपल्याला पाहायला मिळतो या सगळ्या बाबतीमध्ये हे चुकीचं आहे त्यामुळे माझं आव्हान असेल अहिल्यानगर वासियांना की आपण सर्वांनी शांतता बाळगावी नवरात्र उत्सव सुरू आहे दशहरासारखा एक मोठा उत्सव आपला आलेला आहे ते त्यानंतर दीपावलीसारखा सण आहे हे सगळं आपण शांततेत आपल्याला करायचंय त्यामुळे अहिल्यानगर शहरामध्ये कुणी अशी काही घटना घडून आणण्याचा प्रयत्न करू नये त्यामुळे पोलिस सतर्क आहे आणि या बाबतीमध्ये जे संशयित आहे ते पोलिसांनी ताब्यात घेतलेले पण दुसऱ्या बाजूचे लोक पोलिसांनी ताब्यात घेणं आवश्यक आहे ज्यांनी बोर्ड लावले असतील असते ना मागणी आम्ही आता केलेली आहे की या बाबतीमध्ये जो काही जमाव जमला होता जमावामध्ये एक टिळा होणारा मुलगा सुद्धा बाहेरगावचा होता तर तो, तो आला तो त्याच्या कामासाठी कुठेतरी बाहेर तालुका स्तरावरने आलेला होता त्याला मॉबने मारलेला आहे असा कधी हिंदू समाजामध्ये असं घडत नाही त्या दिवशी देखील ज्यावेळेला गोमातेचं मौंच त्या ठिकाणी सापडल्यानंतर रस्ता रोको झाला तिथे अनेक वेगवेगळ्या धर्माचे लोक होते पण कुठल्याही व्यक्तीला तिथं शिवीसुद्धा देण्यात आली नाही कोणाला काही बोलण्यासुद्धा आले नाही हे काहीच घडतं असं नाही हे महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस आम्ही जातो कुठेही असतो हिंदू समाजाचे कार्यक्रम असतात हिंदू समाजाचे मोर्चे असतात हिंदू समाजाचे आंदोलन असतात तिथे असे लोक येतात पण कुठलाही दिला तर हिंदू समाजाने आजपर्यंत आक्षेप घेतला नाही पण हे मॉप पाहून एक हिंदू समाजाच्या कपाळाच्या मुळाला टिळा होता त्याला पकडून मारणं हे कितपर्यंत योग्य आहे पोलिसांच्या वृद्ध बाबतीमध्ये देखील गुन्हा दाखल केलेला आहे नागरिकांना एवढंच माझं आव्हान असेल की आपण सर्वांनी आयजनगर शहर शांत ठेवावं सर्वांचे सण उत्सव चालू आहेत कुणीही कुठेही दालबोट लागेल असं काही काम करू नये